नमस्ते मैत्रिणींनो, चाळीसच्या मापाचं स्लीवलेस ब्लाऊज आहे. तर शोल्डर मी सात घेतलेली आहे आणि मुंडा घेतलेला आहे साडेसहा आणि गळ्याची ला समोरच्या गळ्याची लांबी आहे साडेसहा आणि मागच्या गळ्याची लांबी आहे दहा इंच. आणि समोर मी साडेतेरावर खून करून क्रॉसपट्टीची लाईन ओढून घेतली आणि समोर छोटे टक्स पाडून प्रिन्स कटचा आकार द्यायचा आणि समोरून क्रॉसपट्टी लावणार आहे मी त्याला. क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आणि मागच्या साईडचा गळा दहा इंचाचा आहे आणि समोरचा जो गळा ठेवला तोच गळा मागचा आहे. दोन्ही मागचे पुढचे गळे सेम आहेत, मागच्या पुढच्या गळ्याचा आकार सेम आहे. आणि समोरून प्रिन्स कट आणि थोडे टक्स पाडून घ्यायचे. समोरच्या बाजूला थोडं आतून थोडं कट करायचं आणि दोन्ही साईडला प्रिन्स कटचा तो आकार आखून घ्यायचा आणि टक्स पाडून घ्यायचे. आणि हा मागचा गळा आहे आणि हा समोरचा गळा आहे. आणि स्लीवलेस असल्यामुळं बाही कटिंग करायचं काम नाही. हे मागचा गळा आणि मागून हुक I पट्टी आहे. या ब्लाऊजला मागच्या साईडला हुक I पट्टी आहे. तर आता मी अस्तरवर ब्लाऊज कटिंग करून घेतली पूर्ण. आणि हे मागची साईड मागची साईड कट केली, त्याला हुक I पट्टी जोडायची मागच्या साईडला. आणि अशा पद्धतीने मग मी समोरचे टक्स पाडून घेतले, अस्तर जोडून घेतलं आणि टक्स पाडून घेतले. आणि पूर्ण प्रिन्स कटचा जी टक्स असतो तो पूर्ण मुंड्यापर्यंत घ्यायचा. समोर छोटे टक्स घेऊन पूर्ण टक्स तो मुंड्यापर्यंत घ्यायचा आणि कट करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि आता याला आपण क्रॉसपट्टी लावणार. क्रॉसपट्टी पूर्ण आहे दोन्ही साईडची, कारण मधात कट केलेलं नाही आहे. मागच्या साईडला हुकाय पट्टी आहे, तर समोरून क्रॉसपट्टी. आणि आता गळ्याला मी पायपिंग लावत आहे, काळे गोट. आणि समोरच्या गळ्याला मागच्या गळ्याला पायपिंग काळ्या कपड्यानी. आणि स्लीवलेस असल्यामुळं मग मी मुंढ्यालासुद्धा मी काळे गोट दिलेले आहेत. तर दोन्ही साईडला गोट दिल्यामुळं खूप छान दिसू लागले मागच्या पुढच्या गळ्याला आणि मुंढ्यालासुद्धा. आणि आता शोल्डर पट्ट्या जोडून घ्यायच्या, दोन्ही साईडच्या शोल्डर पट्ट्या. शोल्डर पट्ट्या मी रुंद ठेवलेल्या आहेत, कारण की स्लीवलेस ब्लाऊज आहे ना, तर त्याच्यामुळं मी शोल्डर पट्टी रुंदी ठेवलेली आहे, शोल्डर पट्टी कमी नाही ठेवलेली, शोल्डर पट्टी रुंदी, त्याच्यामुळेच मी श शोल्डर जास्तीची ठेवलेली आहे. आणि आता साईडला पण मुंड्याच्या साईडला पण गोट लावून घ्यायची.
दोन्ही साईडला गोठ लावल्यामुळं गळ्याला, मागच्या गळ्याला, समोरच्या गळ्याला आणि मुंड्याच्या साईडला पूर्ण काळ्या कपड्याने गोठ केलेला आहे. तर खूप सुंदर दिसू लागले त्याला काळे गोठ. आणि आता स्लीवलेस असल्यामुळं बाही लावण्याचं कामच नाही आहे. तर आता अशा पद्धतीने पूर्ण रेडी झालेलं आहे. आणि आता हुकाय पट्टी मी लावून घेते. मागच्या साईडचा ब्लाऊज आहे. गळ्याचा आकार एकदम छान झाला मागचा. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा किती सुंदर ब्लाऊज रेडी झालं. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम छान झाली फिटिंग ब्लाऊजची. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करत जा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.